नमस्कार मित्रांनो, आज बैल आता भरून चालवलेले आहेत संभाजीनगरचे पार्टनर. ए ये ना पुढं. ते पार्टनर आता ह्याच्या घरी जाणार आहेत बैल. वाघे बाबळगाव, तालुका केज, जिल्हा बीड. पाहताय बैल, थांबा तुम्हाला व्यवस्थित बैल जोड दाखव. असं फिरवा इकडे. हा. पाहताय मित्रांनो, बैल जोड चालली आता संभाजीनगरहून बीडला आपल्या विक्रीसाठी अवेलेबल झालेली. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो तुम्ही. ऊसाची देखील तुम्हाला 4-4.5 टनाची बोली देऊ आपण, काही अडचण नाही. 4.5 टन ऊसाला चाललेले बैल आहेत, एकदम खात्रीशीर आहेत, गरीब आहेत. मारायची कामाची संपूर्ण खात्री तुम्हाला दिली जाईल मित्रांनो. खरेदी करण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता व समोर समोर देखील येऊन पाहून व्यवहार करू शकता, काय अडचण नाही.